घर घेणं हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा आणि भावनिक टप्पा असतो. अनेक वर्षाच्या परिश्रमानंतर, बचतीनंतर लोक स्वतःच्या घराचं स्वप्न पाहतात. स्वतःच्या घरात राहणं, आपल्या कुटुंबासोबत आनंदाचे क्षण घालवणं, मुलांना सुरक्षित भविष्य देणं, ही सगळी स्वप्न आपण मनात बाळगतो. मात्र महाराष्ट्र सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या ready reckoner दरवाढीमुळे हे स्वप्न आणखी महागडं होत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करू की ही वाढ का केली जाणार आहे, तिचा थेट परिणाम कोणावर होणार आणि भविष्यात महाराष्ट्राच्या स्थावर मालमत्ता बाजारपेठेवर म्हणजेच रिअल इस्टेट मार्केटवर त्याचा काय प्रभाव पडू शकतो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय time Maharashtra. Ready reckoner दर RRR म्हणजेच विशिष्ट क्षेत्रातील मालमत्तेसाठी सरकारने निश्चित केलेलं किमान मूल्य, यालाच सर्कल रेट किंवा गाईडलाईन व्हॅल्यू असंही म्हणतात. हा सरकार ठरवत असलेला एक आधारभूत दर असतो. म्हणजे तुम्ही जेव्हा एखादी जमीन किंवा घर खरेदी करता तेव्हा त्यावर मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क भरावं लागतं. हे शुल्क ठरतं ready reckoner दरावर आधारित. सोप्या शब्दात सांगायचं तर सरकार ठरवतं की या भागातली मालमत्ता किमान इतक्या किमतीची आहे. यामुळे मालमत्तेची खरेदी विक्री करताना कमी किंमत दाखवून कर चोरी होऊ नये हा यामागचा उद्देश असतो. प्रॉपर्टीच्या अंडर व्हॅल्युएशनला आळा घालणे, सरकारला योग्य प्रमाणात महसूल मिळवून देणे, स्थावर मालमत्ता बाजाराचे म्हणजेच रिअल इस्टेट मार्केटचे नियमन करणे हा यामागचा मुख्य उद्देश असतो. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या अहवालानुसार संपूर्ण राज्यात ready reckoner दर 4.39% वाढले आहेत. यामध्ये विविध क्षेत्रानुसार वाढीचे प्रमाण वेगवेगळे आहे. महापालिका क्षेत्र मुंबई वगळता 5.95% वाढले. मुंबई महापालिका क्षेत्रात 3.4%, ग्रामीण क्षेत्रात 3.36%, प्रभाव क्षेत्रात 3.29% तर नगर परिषद आणि पंचायत क्षेत्रात 4.97% ही वाढ झाली आहे. यापूर्वी 2022-23 मध्ये असाच बदल करण्यात आला होता. या वाढीचा सर्वाधिक फटका घर खरेदीदार, बिल्डर्स, बँका आणि वित्तीय संस्था, रिअल इस्टेट मार्केट यांना बसणार आहे. घरांच्या किमती वाढल्याने खरेदीदारांना जास्त स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्क भरावे लागेल. वाढलेल्या खर्चामुळे नव्या प्रकल्पांच्या किमती वाढू शकतात. गृहकर्ज घेणाऱ्यांची संख्या काही प्रमाणात घटण्याची शक्यता आहे. रिअल इस्टेट मार्केटला विक्रीच्या किमती वाढल्यामुळे घर खरेदीदारांची मागणी थोडी कमी होऊ शकते. मुंबईत ready reckoner दर 3.4% वाढले आहेत. या वाढीमुळे घरांच्या किमती आणखी वाढणार आहेत. मुंबईत आधीच महाग घर घेणं आता सामान्य नागरिकांसाठी आणखी कठीण होणार आहे. विकासकांनी या वाढीचा ताण ग्राहकांवर टाकला तर घरांच्या किमती आणखी वाढतील.
पुणे, नाशिक, ठाणे, नवी मुंबई, औरंगाबाद आणि नागपूर सारख्या शहरांमध्येही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. लायसेस फोरेसचे व्यवस्थापकीय संचालक पंकज कपूर म्हणतात की मुंबईच्या बाजारपेठेवर या दरवाढीचा दुहेरी परिणाम होईल. बिल्डर्सना FSI अप्रुव्हलसाठी किंचित अधिक खर्च येईल आणि घर खरेदीदारांसाठी स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन शुल्कही वाढेल. बिल्डर्स हा खर्च ग्राहकांवर टाकणार का, हे त्या भागातील मागणी पुरवठ्यावर अवलंबून असेल. नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिलच्या मते या दरवाढीमुळे परवडणाऱ्या घरांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. सरकारने योग्य धोरण आखून मध्यमवर्गीयांसाठी सवलती लागू केल्या पाहिजेत. गृहकर्ज सुलभ करण्यासाठी सरकार योग्य धोरण आणेल का? मध्यमवर्गीयांसाठी काही सवलती जाहीर केल्या जातील का? विकसक ग्राहकांना दिलासा देतील का की किमती आणखी वाढतील, हे पाहणं महत्त्वाचं असेल. ही वाढ सामान्य नागरिकांसाठी निश्चितच आर्थिक ओझं वाढवणारी आहे. त्यामुळे योग्य नियोजन आणि माहितीच्या आधारे निर्णय घेणं गरजेचं आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे? ही वाढ योग्य आहे का? आपल्या प्रतिक्रियांसाठी कमेंट करा आणि अधिक अपडेटसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.